मला अतिशय आनंद आहे की वक्फ सुधारणा जे बिल आहे हे आता लोकसभेमध्ये मांडण्यात आलेलं आहे, त्याची चर्चा चाललेली आहे आणि मला विश्वास आहे की हे बिल निश्चितपणे पास होईल. खरं म्हणजे भारतीय संविधानाच्या प्रिएम्बलमध्ये जो सेक्युलर शब्द वापरला गेलेला आहे त्याचं प्रत्यंतर आपल्याला या बिलामध्ये पाहायला मिळतं. ओरिजिनल बिल जे तयार झालं होतं या ओरिजिनल कायद्यामध्ये अमर्याद अधिकार होते आणि चुकीच्या पद्धतीनं जर त्या ठिकाणी निर्णय घेतला तर त्या निर्णयाला न्यायालयात देखील जाण्याची मुभा नव्हती. आता या नवीन बिलाने ती मुभा दिलेली आहे, चुका सुधारण्याची संधी दिलेली आहे आणि विशेषतः वक्फ बोर्डामध्ये महिलांना प्रतिनिधित्व मिळालेलं आहे. 3 तलाक नंतर पुन्हा एकदा मुस्लिम महिलांना प्रतिनिधित्व आता वक्फ बोर्डात मिळत आहे. ही एक मला असं वाटतं की अतिशय प्रोग्रेसिव्ह, पुरोगामी अशा पद्धतीचं हे पाऊल उचललेलं आहे. कुठल्याही समाजाच्या विरोधात हे नाही, कुठल्याही प्रकारे कुठल्याही समाजाच्या धार्मिक आस्थांच्या विरोधात हे नाही, तर पूर्वी झालेल्या ज्या चुका आहेत की ज्या चुकांमुळे काही लोक त्याचा फायदा घेत होते आणि मोठ्या प्रमाणात जमिनी लाटत होते, त्यांच्यावर मात्र याच्यामुळे टाच येणार आहे आणि म्हणून या बिलाचं मी स्वागतच या ठिकाणी करतो. मला विश्वास आहे की ज्यांची ज्यांची सत्सद विवेक बुद्धी जागृत आहे ते सगळे या बिलाचं समर्थन करतील.
सर, यावर कुठेतरी असं म्हटलं जात आहे की जी लाखो एकरची प्रॉपर्टी आहे बोर्डाची, ती त्या जमिनीवरती कुठेतरी ती सगळी जमीन उद्योगपतीच्या घशात घालायची, यासाठी या बिलामध्ये सुधारणा करायच्या, असं कुठेतरी विरोधकांचं म्हणणं आहे.
विरोधक या संदर्भातला एकही पुरावा किंवा मुद्दा हा जॉईंट सिलेक्ट कमिटी पुढे आणू शकले नाही, किंबहुना जॉईंट सिलेक्ट कमिटीमध्ये ते निरुत्तर झाले. 25 राज्यांनी ज्या सुधारणा दिल्या होत्या त्या सगळ्या विचार करून या सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. जेव्हा काही उरत नाही, कुठलंही आर्ग्युमेंट उरत नाही, त्यावेळी अशा प्रकारच्या गोष्टी मांडल्या जातात. मला असं वाटतं की विरोधकांनी आपल्या छातीवर हात ठेवून जर निर्णय केला तर या बिलाच्या बाजूनेच ते निर्णय करतील, पण त्यांना केवळ लांगुल चालन करायचं आहे, केवळ मतांची लाचारी आहे, त्यामुळे पाय चाटायचे आहेत आणि म्हणून या बिलाचा ते विरोध करतायत.
लोकसभेत या बिलाची चर्चा.